नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. धक्कादायक बातमी आहे, दुःखद बातमी आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिंचोली या गावामध्ये आपल्या थोरल्या भावाचा धाकट्या भावाने खून केलेला आहे. वारंवार दारू पिऊन आई वडिलांना सतत अ, शिवीगाळ व त्रास देण्याच्या कारणावरून धाकट्या भावाने अ, या ठिकाणी अ, त्याच्या त्रासाला कंटाळून अ, कार्तिक नामदेव यादव वय अठ्ठावीस यांचा भाऊ तुषार नामदेव यादव याने धारदार शस्त्राचा अ, वार करून या ठिकाणी अ, खून केला आहे. यामध्ये कार्तिकचा जागीच मृत्यू झालेला आहे. याबाबत अ, वडील अ, नामदेव रावसाहेब यादव यांनी सांगोला पोलीस ठाण्यात अ, तक्रार दाखल केलेली आहे. खरं तर अ, सख्खे भाव असतानाही या ठिकाणी अ, आपल्या अ, थोरल्या भावाला या ठिकाणी अ, धारदार शस्त्राने मारण्यात आलेला आहे, त्याचा खून करण्यात आलेला आहे. वारंवार आई वडिलांना शिवीगाळ, दारू पिऊन शिवीगाळ करणे, त्रास देणे यामुळे अ, लहान भाऊ हा कंटाळला होता आणि याचमुळे अ, तुषार नामदेव यादव या याच्यावरती शस्त्राने वार करण्यात आले आहेत आणि त्याचा खून करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अ, सांगोला तालुक्यातील चिंचोली या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. अ, ही घटना खरं तर परवा दिवशी उशिरा अ, दुपारच्या सुमारास ही घटना घडली असून याबाबतची तक्रार वडील अ, नामदेव रावसाहेब यादव यांनी पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे. याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस या यामध्ये अ, तपास करत आहेत.